शेतकऱ्यांनी पिकवलेला कांदा आहे. ह्या कांदा पिकवण्यासाठी एकरी कमीत कमी 50,000 रुपये खर्च येतो. ज्यावेळेस 2014 मध्ये नरेंद्र मोदी सत्तेत आले त्यावेळेस त्यांनी घोषणा केली, मी महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचा कांदा खाल्लाय आणि त्या कांद्याची किंमत मी शेतकऱ्यांना दिल्याशिवाय राहणार नाही. राज्य आणि केंद्र शासन मिळून शेतकऱ्याला आम्ही हमीभाव देऊ, योग्य भाव देऊ आणि अक्षरशः या शेतकऱ्याला देशोधडीला लावण्याचं काम या केंद्रातल्या आणि राज्यातल्या सरकारने केलेलं आहे. जुन्नरच्या तमाम शेतकऱ्यांच्या वतीने मी याचा जाहीर निषेध करतो.
कोण बोलणार आहे अजून? कोण बोलणार आहे?
बोलायचं काय, आपली तळतळ दाखवायची.
आज तुम्ही बघताय सर्व शेतकऱ्यांची अवस्था अशी झाली का सर्व शेतकरी अडचणीत आलाय, शेतकऱ्यांचं जीवनमान सर्व बिघडलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आज कांदा रस्त्यावर ओतलाय. यापुढे शेतकऱ्यांना मोठ्या अडचणीला सामोरे जावं लागणार आहे. म्हणून आज शिवनेरी शेतकरी संघटना, राजमुद्रा जुन्नर तालुका संघटना यांच्या वतीने आणि शेतकरी संघटनेच्या सर्व शेतकरी संघटनेच्या वतीने आज आम्ही एकत्रितरित्या आज सरकारला जाग आणण्यासाठी आज तहसील कार्यालयावर एक लाक्षणिक उपोषण करतोय. या लाक्षणिक उपोषण करण्यामागे आम्ही केंद्र सरकार आणि राज्य सरकारला सांगू इच्छितो, जर तुम्ही सांगितलं शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, शेतकऱ्यांना 24 तास वीज देऊ, या सगळ्या तुम्ही 5 वर्षामध्ये तुम्ही आम्हाला सांगितलं, शिवाजी महाराजांची शपथ घेतली, मोठमोठ्या जाहिरात दिल्या, म्हणून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीतून या देवेंद्र फडणवीस सरकारला सांगू इच्छितो, जर तुम्ही 8 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या समस्या सोडवल्या नाही तर मुख्यमंत्र्याला जुन्नर तालुक्यात प्रवेश देणार नाही. मुख्यमंत्र्यांच्या जुन्नर तालुक्यामध्ये आम्ही गाड्या अडू, गाड्या फोडू, पण मुख्यमंत्र्यांनी जुन्नर तालुक्यात येण्या अगोदर आमच्या शेतकऱ्यांच्या सर्व समस्या सोडवल्या पाहिजे, तेव्हाच तुम्हाला जुन्नर तालुक्यात आम्ही प्रवेश देऊ, याची मुख्यमंत्र्यांनी नोंद घ्यावी, ही आम्ही तुम्हाला इशारा देतो.
कांदा पूर्ण अजून शेतकऱ्यांकडे बाकी असताना नवीन कांद्याची लागवड चांगल्या प्रमाणात झाली. आज तरी कांद्याला बाजार नसल्यामुळे शेतकरी संकटात सापडलेला आहे. तरी जुन्या कांद्याला बाजार न भेटल्याने कारणाने शेतकरी आत्महत्या करायच्या बी प्रयत्नात आहेत बरेच शेतकरी. तर नवीन कांदा बी चांगल्या प्रमाणात आहे, त्यामुळं यावर्षी शेतकऱ्यांनी काही सरकारने याच्याबद्दल काहीतरी केलं पाहिजे, नाही तर शेतकरी फार अडचणीत येईल.
शेतकऱ्याचा एक पोतं माल आणि पेट्रोल 1 लिटर, या एक पोतं माल तो विकणार तेव्हा 1 लिटर पेट्रोल मिळते. त्यांनी कुठं त्यांचा न्याय कोणाकडे मागायचा?
जरी युतीचं शासन असं, आम्ही जरी शिवसेनेचे कार्यकर्ते असले तर आम्हाला काही गोष्टी या मान्य नाही. मुख्यमंत्र्यांनी या शेतकऱ्यांची दखल घ्यावी.
सरकारचा निषेध करणार?
शेतकऱ्यांचा ऐकून घ्या, शेतकऱ्यांच्या जीवावर व्यापार आहे. जुन्नर शहराचा सगळा व्यापार जुन्नरच्या शेतकऱ्यावर चालतो. इथं दुसरी काही आवक नाही, MIDC नाही, कारखाना नाही, कंपन्या नाही. तर शेतकरी म्हणजे आम्ही जिवंत आहे. शेतकरी मेला तर आम्ही मारणार, आम्हाला बी आत्महत्या करावं लागणार.
शेतकरी शेतकरी मुखी बिचारी कोणी हाका अशी अवस्था झालेली आहे.
हा
तुम्ही या सरकारचा निषेध कराल काय?
हा सरकारचा निषेध करतो. कोणताही सरकार असो त्याचा आम्ही निषेध करणार. त्याचं कारण असं आहे, पहिला प्रश्न पोटाचा असतो माणसाचा, मग राजकारण असे. तर पहिला त्यांचा प्रश्न मिटवा एवढे आम्ही विनंती करतो.
शेतीमालाला बाजारभाव कशामुळे कमी झालाय?
शेतीमालाला बाजारावर तुमचं काय, बाहेरचं माल बंद आयात निर्यात बंद असेल त्याच्यामुळे झालं ना.
आयात करताय, बाहेरचा आयात करताय कशाला हे सांगायचं.
मग हा प्रश्न मुख्यमंत्र्यांनी सोडवायला पाहिजे. हा हा काय शेतकरी सोडवणार का प्रश्न?
प्रत्येकाची बराकी भरली.
म्हणजे याला जबाबदार मोदी सरकार आहे?
हा पाकिस्तानचा कांदा जर भारतात येत असेल, हॅलो,
त्याला मोदी सरकार जबाबदार आहे?
नरेंद्र फडणवीस
मोदी सरकार आहे,
पाकिस्तानचा कांदा जर भारतात येत असेल तर इथल्या कांद्याचं काय करायचं?
त्याला जबाबदार कोण?
त्याला जबाबदार केंद्र शासन, पंतप्रधान.
मोदी सरकार
हा घ्या शेतकरी.
म्हणतो ना, मोदी सरकार आहे.
बोला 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 बोला.
काय
हो, याला जबाबदार मोदी सरकार आहे. आणि जो देवेंद्र फडणवीस आहे ना, यांना आतापर्यंत बऱ्याच जणांची फसवणूक केली.
काय मोदी सरकारची चूक काय?
मोदी सरकारची ज्यांना हमी भाव दिला होता ते हमी भाव तर काहीच दिलं नाही. कर्जमाफी केली, कर्जमाफी केली नाही, काहीच केलं नाही आतापर्यंत. 5 वर्ष उलटून गेले, केलं का काही?
कांदा बाहेरून आयात केला मला.
काहीच नाही. कांदा सुद्धा बाहेरून आयात केला, भाजीपाला सुद्धा तिकडूनच बाहेरूनच केलं.
नोटबंदीचा फटका बसला?
नोटबंदीचा फटका तर एवढाच बसला पूर्ण.
आज आम्ही या जुन्नर शहरातील नागरिकांना हा कांदा आज मोफत वाटतो. कांदा आज आम्हाला रस्त्यावर ओतावा लागतो, याचं मोठं दुःख होतंय. तरी केंद्र सरकार आणि राज्य सरकारला याची कुठलीही दखल घेता येत नाही. म्हणून आज आम्ही या कांद्याच्या रूपाने जे काही आम्हाला मदत मिळेल, जे शेतकरी जे दान देतील, हे दान मिळालेलं दान आम्ही तालुक्यातून हे दानपेटीत आम्ही दानपेटी ही एक मुख्यमंत्री आणि एक पंतप्रधानांना आम्ही पोस्टाद्वारे त्यांना पाठवणार आहोत. जर सरकारला जाग जर आली तर 8 दिवसामध्ये या सरकारने या शेतकऱ्यांचा नक्कीच विचार करावा अशी विनंती करतो.
शेतकरी असतो तो कुणाच्या पक्षाला बांधील नसतो.
नसतो.
हा महत्वाचा मुद्दा सगळ्यांनी लक्षात घेतला पाहिजे. याच्या आधी 8 दिवसापूर्वी ज्यावेळेस नाशिकला आंदोलन झालं त्यावेळेस त्या शेतकऱ्याला तो कोणत्या पक्षाचा आहे काय आहे अशा पद्धतीने त्याची चौकशी करण्यात आलं. पक्ष हा लांबचा विषय आहे. आज आम्ही जे भांडतोय, आज आम्ही शेतकरी म्हणून भांडतोय. आज आम्ही शिवसेना असेल, भाजप असेल यांच्याकडे मागणी करतोय. ती मागणी करायचं कारण एकच आहे, आज सत्तेमध्ये तुम्ही आहात, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना जे काय द्यायचंय ते तुम्ही द्यायचंय. ज्यावेळेस 2014 मध्ये तुम्ही सत्तेत आले त्यावेळेस तुम्ही काय काय घोषणा दिल्या, शेतकऱ्यांना काय काय आश्वासनं दिले आणि त्याचं कोणत्याही प्रकारचं आश्वासन तुम्ही पूर्ण केलेले नाहीये. ज्यावेळेस नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रामध्ये सभा घेतली. त्या सभेमध्ये त्यांनी बोलून दाखवलं की मी महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचा कांदा खाल्लाय आणि ज्याचं आपण खातो त्याच्या पदरात घालायचं काम आपलं आहे. म्हणजे हे तुम्ही शेतकऱ्याचं नुसतं बोलून फसवणूक करता का, असे आम्हाला विचारायची आज गरज निर्माण झालेली आहे. त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने याला भाजपा जबाबदार आहे त्या पद्धतीने शिवसेना सुद्धा जबाबदार आहे. कारण आज आम्ही जर न्याय मागायचं जर ठरलं तर जे सत्तेत आहेत त्यांच्याकडेच आम्ही न्याय मागणार ना, मग त्यांचं काम आहे ना आज शेतीमालाला हमी द्यावा असेल त्या पद्धतीने. आणि आम्ही जुन्नर आंबेगाव खेड याचं जे कोण लोकप्रतिनिधी असतील खासदार म्हणून त्यांची सुद्धा एक प्रकारची जबाबदारी आहे का केंद्रामध्ये या गोष्टी त्यांनी मांडल्या पाहिजे. परंतु आज रोजी शेतकरी जर असं आंदोलन करायला जर गेला तर लगेच तुम्ही त्याची चौकशी बसवता. आमची चौकशी बसवा, आम्ही शेतकरीचे, आमचे सातबारे उचकायला या तुम्ही, आज आम्ही रक्त ओतलंय त्याच्यामध्ये. आज एकरी 50-50 60 हजार रुपये खर्च केलाय आणि एक कांद्याची पिशवी जर विकायला गेलं ना तिथे 100 रुपये सुद्धा आमच्या हातात येत नाही. म्हणजे आज एक एकर कांद्याचे तुम्ही 5,000 रुपये आम्हाला देता आणि आम्हाला तो पिकवायला कमीत कमी 50,000 रुपये खर्च केलेला आहे. आणि अशी जर तुम्ही परिस्थिती जर तुम्ही चालू जर ठेवली तर येणाऱ्या काळामध्ये शेतकरी पूर्ण त्याची ताकद पणाला लावून शेतकरी काय असतो हे दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. या आपल्या माध्यमातून मी
गरीब असो नाही तर कोणता असू द्या, पण त्याला निश्चित आमचा आदिवासी पट्टा आहे आणि हा जुन्नर तालुक्याचा जेवढा पट्टा असेल ना त्या गरीब पक्षाला निवडून देईल, पण ह्या भिकार चोटांना निवडून देणार नाही.
हा जो कांदा शेतकरी पिकवतो या कांद्याला ज्यावेळेस आपण बियाणं घेतो, बियाणं घेतल्यानंतर त्याला रोप तयार करण्यासाठी आपण मशागत करतो. तर नंतर त्याला 2.5 ते 3 महिने रोपाची तयार करताना वाट पाहावी लागते. या 2.5-3 महिन्यामध्ये रोपावर अनेक संकट येतात, अनेक रोग येतात, अनेक फवारण्या कराव्या लागतात. त्यानंतर एक बाई जर घेतली आपण कांदा लागवडीला तर बाईला 300 रुपये रोज द्यावा लागतो आणि गड्याला 500 रुपये द्यावा लागतो. अशी जर मजुरी शेतकऱ्याच्या अंगाशी येत असेल आणि बाजार नसेल तर प्रति क्विंटल शेतकऱ्याला प्रति क्विंटल 850 ते 900 रुपये प्रति क्विंटल खर्च येतो. हा जर खर्च धरून जर शेतकऱ्याला प्रति क्विंटल 2000 तरी बाजारभाव मिळाला पाहिजे, म्हणजे शेतकऱ्याचं कुठंतरी चांगलं होईल. परंतु या सरकारला शेतकऱ्याविषयी काही घेणं देणं नाहीये, फक्त निवडणुका आल्या का घोषणा करायच्या आणि गप बसायचं. म्हणून राज्य सरकार आणि केंद्र सरकार या दोघांना पण सांगतो का तुम्ही शेतकऱ्यांच्या जीवावर निवडून आलेत. भारताची अर्थव्यवस्था ही संपूर्णपणे शेतकऱ्यावर अवलंबून आहे. अशी जर मोठी अर्थव्यवस्था देशाची अवलंबून असताना तुम्ही शेतकरी जर बाजूला सारत असेल तर तुमचा या शेतकऱ्यांवर असलेला संपूर्ण विश्वास उडेल. कांद्याला बाजारभाव, शेतमालाला हमी भाव, शेतमालाला हमी भाव, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, शेतकऱ्यांना 24 तास वीज पुरवठा, शेतकऱ्यांना वीज पुरवठा.